या हो भाऊ, नाना या ना हो.
पत्रकार संघाच्या वतीने बापूसाहेब ठाकूर हे स्मृतिचिन्ह देऊन अनुप यांचा या ठिकाणी सन्मान करतील. बापूसाहेब ठाकूर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष. बापूसाहेब यांच्या हस्ते आपण अनुप यांचा या ठिकाणी सन्मान करीत आहोत. नाना, आपण यायचं आहे समोर. प्रकाश नाना, कार्यकारिणी सदस्य सनी सोनवणे, दीपक शिंदे यांनी देखील यायचं आहे.
ते मुंबईला करणार त्यांची आदेश आहे म्हणून बसून बोलतोय, हा. नाही तर तुम्ही म्हणाला का लगेच बसून बोलायला लागला, मला उभं राहता येतं. तर मी सर्वात प्रथम मराठी पत्रकार संघाच्या सर्व पदाधिकारी यांचा मनापासून आभार व्यक्त करतो. या ठिकाणी त्यांनी मला बोलवून माझा सत्कार केला, त्याबद्दल मनापासून सर्वांचा आभार व्यक्त करतो. मंचावर उपस्थित असलेले आमचे जिल्हा अध्यक्ष गजेंद्र शेठ दाभोळकर, माजी महापौर जयश्रीताई, संदीप तात्या महाले, या कार्यक्रमाचे अध्यक्ष बापूसाहेब, सुनीलदादा बैसाने, निखिल दादा, पुण्यनगरीचे विलासदादा चव्हाण साहेब, चेतन भाऊ मंडोरे, ज्येष्ठ युवक आणि उपस्थित असलेले पत्रकार संघाचे अध्यक्ष मनोज भाऊ गर्दे, अतुल भाऊ पाटील आणि सर्वच प्रांतिक आणि जिल्ह्याचे सर्वच पत्रकार बंधूंनो, आज या ठिकाणी खरंच फार मोलाचं मार्गदर्शन निखिल दादा यांच्याकडनं आणि चव्हाण साहेबांकडनं मला लाभला. जे मुद्दे त्यांनी सांगितले, सर्वात पहिले तर पांजरा आरती, तर पांजरा आरतीचा विषय असा आहे का ऑलरेडी त्याच्यावर आपण काम चालू केलेलं आहे. पहिले आपल्याला ती नदी साफ करावी लागणार आहे.
आणि रिव्हर फ्रंट आपल्याला तयार करून घ्यावा लागणार आहे. तर रिव्हर फ्रंटसाठी आपल्याला जवळपास एक सातशे कोटी रुपये कदाचित येणाऱ्या काळात मंजूर होणार आहे. तर ते रिव्हर फ्रंट, त्याच्यात नदी स्वच्छ आणि एक नऊ कोटी रुपये अजून आपण मंजूर केलेले आहेत. जो मोठा पूल आहे तो पूल तोडून तिथं नवीन पूल बांधणे आणि फक्त पूलच नव्हे तर तिथं तो पूल कम बंधारा असं ते मंजूर आहे, परंतु आपण त्याची जागा बदलतोय, कारण की आत्ता पी डब्ल्यू डी बरोबर काल आणि परवा दोन दिवस बैठकी झाल्या. त्या बैठकीत त्या पूलचं जे अभ्यास त्यांनी केलं तर त्यांचं म्हणणं आहे का अजून वीस वर्ष या पुलाला काहीच होऊ शकत नाही, म्हणून तो पूल न तोडता ज्योती थिएटर पासून सावरकर पुतळ्यापर्यंत तो पूल आपण त्या ठिकाणी शिफ्ट करणार आहोत आणि तिथं तो पूल आपण त्या ठिकाणी मोठा पूल टाकणार आहोत, जेणेकरून ट्रॅफिक जी आहे ती बायफर्केशन होईल आणि पाणी सुद्धा आपल्याला तिथं अडवता येईल. तसंच गणपती मंदिर जवळचा जो पूल आहे त्याची उंची आपण गणपती मंदिर म्हणतोय, सॉरी इकडचा पंचमुखी हनुमान फरशी पूल, त्याची आपण उंची वाढवायचं प्रस्ताव आता या पुरवणी बजेटमध्ये कालच ए सी साहेब स्वतः मुंबईला सर्व प्रस्ताव घेऊन गेलेले आहेत, तर तोही एक प्रस्ताव आहे, त्यालाही आपण त्या ठिकाणी पाणी अडवणार आहोत, पूल कम बंधारा आपण त्या ठिकाणी करणार आहोत. तर जोपर्यंत पाणी थांबणार नाही तोपर्यंत ती आरती करून उपयोग नाही. तिथं फार जास्त घाण आहे आजच्या तारखेला, तर ती आपल्याला स्वच्छ करावी लागेल आणि नंतर मग आपण या रिव्हर फ्रंटच्या माध्यमातून ते एक सुशोभीकरण करणार आहोत. दुसरा एम I D सीचा मुद्दा होता, तर साडेसातशे एकर जागा ही सरकारी जागा आहे, त्याची सुद्धा आज एम I D सीच्या आर ओशी माझी बैठक झाली सकाळी. उद्या अकरा वाजता त्यांच्या एक्झिक्युटिव्ह इंजिनियरच्या ऑफिसमध्ये व्यापक बैठक ठेवली आम्ही. तर त्यांचं गैरसमज आहे का ती जागा फॉरेस्टची आहे, तर फॉरेस्टच्या अधिकारी सिंग म्हणून आलेले तिथं, फार चांगला अधिकारी, त्यांच्याशी पण बोललो. त्यांनी सांगितलं का मी उद्याच्या उद्या तुम्हाला या जागेची एन ओ सी देतो का ही जागा आमची नाही, तरी एकदा मला आज पूर्ण दिवस कागदपत्र तपासू द्या. तर ते आज कागदपत्र तपासून उद्या आपल्याला त्याच्याविषयी पण कळवतील. तर आज साडेसातशे एकर जागा तर आपण कधीही अधिग्रहण करू शकतो एम I D सीच्या हिशोबाने रावेर साईडला. काही जागा तिथं भाडेपट्ट्यावर दिलेल्या आहेत, तर त्यांचे करारही संपलेले. परंतु नियम असा एम I D C का जरी करार संपलेले असतील आणि ते भाडेपट्ट्यावर असतील तरी अधिग्रहण करताना त्यांना त्यांचा मोबदला द्यावा लागतो आणि ते एम I D C तयार आहे मोबदला देण्यासाठी, म्हणून ती आपल्याला अडचण नाही. जागा आज साडेसातशे एकर जरी मिळाली तरी भरपूर जागा आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. दुसरा प्रस्ताव आपण नडाणा एम I D सीचा अजून दिलेला आहे, तिथेही जागा शिल्लक राहिलेली नाही, तर त्या शेतकऱ्यांच्या जागा आहेत आणि त्या ठिकाणी प्रस्ताव अधिग्रहणचा आपण जागेचा दिलेला आहे. एअरपोर्टच्या विषयी आज एअरपोर्टची जी धावपट्टी आपल्याला वाढवायची आहे तेवढी जागा उपलब्ध आहे. मला काही गैरसमज झाले होते का आपल्याकडे जागा नाही, परंतु जेव्हा आज सखोल काही लोकांकडे बसलो मी तेव्हा समजलं का तेवढी जागा आपल्याकडे उपलब्ध आहे जेवढी धावपट्टीला लागते. तर तेही प्रकरण आपण लवकरच केंद्रात घेऊन जाऊ आणि तेही मंजूर करून आणू. पाण्याची अडचण नाही. हरणमाळापासून एम I D सीचं काम पाण्याचं चालू झालेलं आहे मोठ्या प्रमाणावर, म्हणून आता एम I D सीला पाण्याची अडचण नाही. आणि जर लागलंच तर आपल्याकडे अक्कलपाडा आहे. आपली अक्कलपाड्याची लाईन सिव्हिल हॉस्पिटलपर्यंत गेलेली आहे, तिथून टॅपिंग करून मीटरप्रमाणे आपण एम I D सीला पाणी देऊ शकतो, तर ती आपल्याला आता अडचण राहिलेली नाही. राहिलं इलेक्ट्रिकचा विषय. आजच एम एस सी बी वाल्यांची माझी दुपारी बैठक झाली, भरपूर दीड दोन तास बैठक चालली. एक वाजेची बैठक तीनला संपली. भरपूर सूचना त्यांना केलेल्या आहेत, त्यांना ज्या ज्या गोष्टी लागणार आहेत त्यांचे प्रपोजल त्यांच्याकडनं ताबडतोब आपण मागितलेले आहे. काही अशा गोष्टी का त्यांनी फक्त प्रपोजल पाठवायचं आहे आणि त्यांना दुसऱ्या दिवशी मिळणार आहे त्यांच्या स्तरावर, परंतु हलगर्जीपणा म्हणा किंवा इच्छाशक्ती कामाची किंवा कोणाचा फॉलोअप नाही, त्याच्यामुळे त्यांनी पाठवले नाही.
अरे इकडनं मागून जा ना.
परंतु दोन दिवसात त्यांना मुदत दिलेली आहे. सोमवारी ते प्रपोजल सर्वे त्यांच्या हेड ऑफिसला जातील. आणि आग्रा रोड तिथं जे तारा दिसताय तुम्हाला पाच पाच सहा सहा, येणाऱ्या दोन महिन्याच्या आत त्या ठिकाणी सिंगल तार दिसेल. त्याचं प्रपोजल आणि ते ऑटोमॅटिक होणार आहे, त्याच्यासाठी कोणाचा प्रेशर किंवा कोणाचं सांगावं पण लागणार नाही. सरकारने तो नियमच केला आहे, परंतु इच्छाशक्ती नाही, यांनी तसं काही केलं नाही. तर अशा भरपूर गोष्टी आपण या शहरासाठी हळूहळू टप्प्याटप्प्याने करू. आता नवीन नवीन असल्या कारणाने आपण फक्त आता बैठका घेऊन आपल्या ज्या मागण्या आहेत त्या त्यांच्यापर्यंत पोहोचवतोय आणि त्यांना टाइम पिरियडही देतोय आपण. त्या टाइम पिरियडमध्ये त्यांनी करावे, कारण की जो जुना अजेंडा होता त्या अजेंड्यावर आपल्याला चालायचं नाहीये, आपल्याला काम करायचं आहे. आणि मी कायम माझ्या भाषणात सांग भाषणात सांगितलंय का मी या शहराचा आमदार नाही तर सालदार म्हणून काम करणार आहे. तर तसंच काम या शहरात मी करणार आहे. दुसरा मुद्दा निखिल दादाने हॉकर्सचा सांगितला. हॉकर्ससाठी आमचं काम चालू झालेलं आहे. देवपूरमध्ये ऑलरेडी भाजी मार्केटचं टेंडरही झालेलं आहे आणि त्याची वर्क ऑर्डरही झाली. ते कामही लवकर आपण चालू करू. त्याला पण असंच आपण केलंय का लोकांनीच महापालिकेला पैसे द्यायचे, त्याचं अकाउंट वेगळं उघडलेलं आहे आणि जे पैसे ज्याला त्या ठिकाणी दुकान पाहिजे त्याच पैशातनं ते भाजी मार्केट तिथं बांधलं जाणार आहे. तर ते पण काम लवकरच, त्याची वर्क ऑर्डर पण झालेली, तेही काम लवकर चालू होईल. दुसरं दत्त मंदिरचा विषय, आताच आपण मुंबईत घटना बघितल्या, एका बसवाल्याने सात सात आठ आठ लोकांचा मृत्यू त्या ठिकाणी झालेला आहे. तसंच त्या दत्त मंदिरची परिस्थिती आज झालेली आहे. जरी ते लोक तिथं पोट भरत असतील तरी त्यांची चूक नाही आहे, त्यांना जागा नाही. पण तुम्हाला आठवत असेल का हे सर्वे करोना काळात त्या ठिकाणी बसलेले आहेत. त्याच्या पहिले तर ते पोट भरत होते ना, त्याच्या पहिले तर ते धंदा करत होते, परंतु त्यांच्यासाठी आपण महापालिकेला सांगितलं का नवरंग पाण्याच्या टाकीच्या तिथं आता टेम्पररी त्यांना दोन वर्षासाठी तिथं बसवायचं आहे. ते नवरंग पाण्याच्या टाकीचं बीओटीवर जेव्हा टेंडर निघेल, जेव्हा होईल तेव्हा होईल, पण आज पोटापेक्षा त्यांचा जीव महत्वाचा आहे. जर त्यांचा जीवच वाचला नाही तर पोट तर राहणारच नाही. तर हे फार धोकादायक ठिकाणी ते बसलेले आहेत. आणि फक्त तेच नाही, तिथं जो विकत घ्यायला जातो तो अजून गाडी पुढे लावतो आणि त्याच्या बाजूला विक्रेता अजून उभा राहतो. तर या सर्व गोष्टींकडे आपल्याला बारकाईने लक्ष द्यायचं आहे. त्याच्यासाठी आपल्या सर्वांची साथ ही मोलाची आहे, आपल्या सर्वांची साथ लागणार आहे. आणि हे नक्कीच काही चुकलं तर नक्कीच तुमचा अधिकार आहे, तुम्ही कान धरून आम्हाला केव्हाही सांगा. पत्रकारितापेक्षा या गेल्या आठ वर्षापासून जेवढेही पत्रकार आहेत त्याच्यातले नव्वद टक्के पत्रकार पत्रकारपेक्षा माझे मित्र म्हणून जास्त आहेत. तर कधी असं काही वाटलं तर मला नक्कीच सांगा, त्याच्यात आपण सुधार करू. आणि दुसरा महत्त्वाचा विषय, तुमचा हक्काचा माणूस हा सालदार झालेला आहे. तुम्ही कधीही हक्काने जे माझ्याकडनं शक्य होईल, आमदार निधीतनं म्हणा, वैयक्तिक म्हणा, आपल्या पत्रकार संघासाठी म्हणा किंवा पत्रकारच्या जेवढेही आपले पदाधिकारीपासून सदस्य आहेत यांच्यासाठी काही विमाची तरतूद असेल, काहीही असेल ते मला सांगा, नक्कीच मी त्याच्यात आपल्याला सर्वांना मदत करेल. आणि येणारा काळ तुम्हाला खरंच सांगतो, या धुळे शहराचं पाच वर्षात शंभर टक्के तर नाही पण चेहरा मोहरा बदलला दिसेल तुम्हाला. आणि नक्कीच आपण एक सर्वे मिळून या शहरात चांगलं काम उभारू. रस्ते, गटार, लाईट याच्यापासून बाहेर निघा. माझी सर्व पत्रकारांना हात जोडून विनंती आहे. हे बघा, विरोधकांना काहीच काम नाही, ते टीका करतील आणि त्यांनी कराव्या गोष्टी आम्हाला शिकायला भेटतात. परंतु आज रस्ता गेला तो दोन वर्षानंतर खराब होणार आहे, आज लाईट लावला तो काही कालांतराने उडणार आहे. आपले घरचेच लाईट उडून जातात तर हे तर विषयच नाही. परंतु जर आपल्या तरुणाचं भविष्य गेलं तर ते परत येणार नाही, त्याचं वय परत येणार नाही. त्याच्यासाठी आपल्याला महत्वाच्या गोष्टी ज्या आहेत त्या उद्योगाकडे लक्ष घालायचं आहे. या शहरात उद्योग आला तर तुम्हाला सांगतो ऑटोमॅटिक या शहराचा विकास होईल. आता रोटरी क्लबचा विषय निघाला, रोटरी क्लबवाल्यांना तीन तारखेला निकाल लागला ना, तेवीसला, पंचवीस तारखेला त्यांच्याबरोबर बैठक घेतली. आग्रा रोडला जे काम चालू आहे आता नागाववारीपासून तर जी टी पी दत्त मंदिरपर्यंत पुढपर्यंतचा पुलापर्यंतचा रस्त्याचा, तिथं डिवायडरचं काम झालं, त्याचं सुशोभीकरणचं काम रोटरी क्लबने हातात घेतलं. त्यांच्याशी माझी बैठक झाली होती, त्यांच्याशी माझं बोलणं झालं आणि त्याच्यात त्यांना आपण असं सांगितलं का तुमचं ॲड तिथं लावा, रोटरी क्लब ऑफ धुळे तर्फे सुशोभीकरण. तर त्या काळातले अधिकारी आणि या काळातल्या अधिकाऱ्यांमध्ये फार फरक आहे. अधिकारी सर्वे आज धुळ्यात तरी चांगले आहेत, जे खरोखर विकासाच्या बाबतीत काम करतायत. बाकी गोष्टींमध्ये मी पडणार नाही, मला त्याच्यात इंटरेस्ट नाही, परंतु विकासाच्या दृष्टीने जे अधिकारी आज या शहराचं काम करतायत ते खरोखर चांगलं आहे. कारण की याच्यातले काही अधिकारी हे या शहरात राहणारेच आहेत. जसं पी डब्ल्यू डीचे ए सी असतील, हे बॉर्न अँड बॉटम धुळे शहर आहे. आर आर पाटील असतील, हे बॉर्न अँड बॉटम धुळे शहर आहे. तर असे जे अधिकारी जे शहरातच वाढलेले आहेत, त्यांच्यामुळं या शहराला त्यांची काहीतरी नैतिक जबाबदारी वाटते त्यांना, म्हणून ते पूर्ण सहकार्य आपल्याला करतायत. आत्ताच आपण साडेपाच साडेपाच मीटरचे जे रस्ते झालेत, आदरणीय देवेंद्र भाऊ फडणवीस यांच्या आशीर्वादाने दोघं रस्ते झाले. ते मुख्यमंत्री असताना त्यांनी साडेसात कोटी रुपये निधी या रस्त्यांना दिली होती. नंतर पंचवीस कोटी रुपये निधी याची अडकली होती सर. परंतु मी मुद्दाम त्या इलेक्शन पिरियडमध्ये हा विषय घेतला नाही, पण आज आपली घरोबाचा विषय तो छापू नका कुठं. शेवटचे पंचवीस कोटी फक्त आणि फक्त या अनुप अग्रवालने आणलेले आहेत. याचे माझ्याकडे पुरावे आहेत, शिंदे साहेबांचे एन्डॉर्समेंटचे पत्र आहेत, आदरणीय पालकमंत्री गिरीश भाऊंचं पत्र शिंदे साहेबांना दिलेल्याचे पत्र आहेत. परंतु मला तो विषय घ्यायचा नव्हता, मला त्याच्यात इंटरेस्ट नव्हता, मला शहराच्या विकासात इंटरेस्ट होता. कारण की तो विषय जर मी घेतला असता तर आरोप प्रत्यारोपच चालू झाले असते, बाकी दुसरं काहीच झालं नसतं. तर तो रस्ताही आता सिद्धेश्वर समोरचा जो रस्ता आहे तिथं ट्रॅफिक जात नाही.
म्हशी लावल्या जातात, रात्री खाटं टाकून तिथं झोपले जातात, शेण सर्व पडलेला असतो. तर आपण एक साईड बंद करतोय आणि तिथं वॉकिंग ट्रॅक आणि सायकलिंगचा ट्रॅक दोन किलोमीटरचा आपण आता पंधरा दिवसात तयार करतोय. तर असे काही छोट्या छोट्या गोष्टी ज्या आपल्या हातात आहे आणि ते ताबडतोब होऊ शकतात, अशा गोष्टींकडे आपण जास्त लक्ष देतोय. तसंच साफसफाईचा विषय आहे. तुम्ही बघा, आज साफसफाईमध्ये तुम्हाला फरक दिसला असेल. याच रस्त्याला, तुमच्या बाजूच्या रस्त्याला डिवायडरला माती लागलेली होती, आज जाऊन बघा अर्ध्याहून जास्त डिवायडर साफ होऊन गेलेले आहे. तर टप्प्याटप्प्याने आपण या सर्व गोष्टींमध्ये सुधारणा करू. कचरा संकलनाचंही आपण नवीन टेंडर काढायला कालच सांगितलंय त्यांना का नवीन टेंडर काढा. आणि कसं असतं, कुठली गोष्ट कोणीही करतं तर त्याला रेटचा प्रॉब्लेम येतो. ठेकेदारांनी काम घेतलं त्याला दोन पैसे कमवायचे असतात. आपण पत्रकारिता करतो, आपणही दोन पैसे आपली जीविका चालवण्यासाठी कमवतो, तसंच तर ठेकेदाराचाही विषय असतो. तर माझी एक विनंती राहील सर्व पत्रकार संघाला का कुठं काही चुकलेलं दिसलं तर ते नक्कीच आम्हाला सांगा, आपण ताबडतोब त्याच्यात दुरुस्ती करू. आणि सर्वे मिळून, कारण की तुमच्याशिवाय आम्हाला प्रसिद्धी मिळणार नाही आणि आम्हाला प्रसिद्धी नाही मिळाली तर कामं थांबतील. तर आपण विकासाचे दोन जण पाय म्हणून आपण चालूया आणि या शहराचा नक्कीच विचार चांगला करून विकास करूया एवढीच विनंती करतो. आणि पुनश्च सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि बाकी जे जे काम आपण करतोय, एक अधिवेशनानंतर सविस्तर प्रेस घेऊ, कारण की अधिवेशनमध्ये पस्तीस जागा या धुळे शहराच्या ज्या वक्फ बोर्डच्या ताब्यात आहे, पस्तीस, फार मोठा स्कॅन्डल येतो, तो सर्व काढू आणि फार चांगला विचार घेऊन इरिगेशनची बैठक लावून झालेली आहे. नकाना तलाव तिथं पण म्हणजे देवाच्या कृपेने, प्रभू श्रीरामचंद्राच्या कृपेने एका मिनिटात त्यांनी ती जागा आपल्याला द्यायला हा सांगितली. अठ्ठेचाळीस एकर जागा आहे, तिथं पण रामसृष्टीचा प्रस्ताव केंद्राला पाठवतो आणि ते निधी दोनशे कोटी आपल्याला केंद्र देणार आहे. तर ते आपण केंद्राकडनं करतोय, फक्त ते प्रपोजल जो टाइम लागेल तो टाइम लागणार आहे. तर असे भरपूर प्रोजेक्ट ज्यांची पूर्वतयारी माझ्या पहिलेच्या लोकांनी करून ठेवली होती, हे सर्व श्रेय मी स्वतःला घेत नाही. माझ्या पहिलेच्या लोकांनी म्हणजे लोकप्रतिनिधी नाही, ज्यांना या शहराचा आर्किटेक्ट, इंजिनियर्स, ज्यांना असं वाटलं होतं का या गोष्टी आपण करू, त्यांनी ते प्रपोजल बनवून ठेवलेले आहे. त्यांना आपण फक्त मूव्ह करणार आहोत. तर प्रत्येक नागरिकाचा या विकासामध्ये सहकार्य असेल आणि आपण या शहराचा नक्कीच विकास करू. माझ्या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या शहराची नक्कीच आपण दिशा बदलू आणि तरुणांच्या हातांना काम देऊ आणि येणारा काळ हा चांगलाच असेल एवढंच सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. पुनश्च सर्वांचा आभार व्यक्त करतो. जय श्रीराम.